सुटला सेमीफायनल या मैदानातील दुशाचा एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालली.
तसेच शंकर चव्हाण
नऊ गाड्या पळतायत, नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सर्वांचं स्वागत.
कोण होतोय फायनलला पात्र? दुशाचा पहिला सेमी विजेता कोण? आणि इकडं सुंदर अशी गाडी पळते. परत एकदा समीकरण जुळालं, अर्जुन आणि राजाची गाडी
तसेच वाळव्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य मान्य राजाभाऊ पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. तसेच आमचे सहकारी मित्र मान्य रवी पाटील हे या आल्याबद्दल त्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक आठ वरून झाली गाडी.
तसेच भोसले हे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
पंचम शेठ सूर्यवंशी ईश्वरपूर सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ दादा कंदूर या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली.
फायनल.
तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी.